जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, तुमच्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे. अखेर कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्यात आलेली आहे. सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी, अखेर कांद्यावरील निर्यात बंदी उठवली. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक अपडेट आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवरील बंदी उठवली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखालील समितीने कांदा निर्यातीला मंजुरी दिली असून तीन लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यास मंजुरी दिली आहे. यासोबतच बांगलादेशमध्येही पन्नास हजार मेट्रिक टन कांदा निर्यात होणार आहे. गुजरात, कर्नाटकसह महाराष्ट्रातील कांद्याचे बंपर उत्पादन व साठा लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामुळेच शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. बाजारात कांदा दरात पाच ते दहा रुपये प्रति किलोपर्यंत फरक या निर्णयामुळे पडू शकतो. खूपच आनंदाची बातमी आहे मित्रांनो. कांदा निर्यातीवरील बंदी उठवण्यात आली आहे. शेतकऱ्यांसाठी ही खूपच आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व दुसऱ्या शेतकरी मित्रांना शेअर अवश्य करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.